माढा लोकसभेच्या उमेदवारीवरून भाजपमध्ये सध्या दोन गटामध्ये जे रणकंदन सुरू आहे ते बघता आम्हा घटक पक्षांना असं वाटतंय की पूर्वी शेतकरी 12 बैलाचा नांगर चालवायचा आणि तो नांगर चालवताना गाणं म्हणून शेतकरी बैल हाणायचा. मग बैलाला बी भारी वाटायचं की मालक लय गुणी दिसतंय, गाणं म्हणून हाणतंय. मात्र एकदा का पीक मोठं झालं की बैलाच्या तोंडाला मुस्क लावायची. मग आज निंबाळकर खासदार झाल्यानंतर त्यांनी घटक पक्षांना ओळख दिली का? तर ते अजिबात दिलेली नाहीये. आणि आज ते ज्या पद्धतीनं माढ्यावरती हक्क सांगत आहेत, मग या ठिकाणी 2014ला सदाभाऊ माढ्यातून उभा राहिले त्यावेळेस 5 लाख मतं सदाभाऊंनी घेतलेले आहेत. मग या ठिकाणी महादेव जानकर साहेब आहेत, आठवले साहेब आहेत, मग घटक पक्षांना तुम्ही विश्वासात का बरं घेत नाही? जर तुम्ही घटक पक्षांना जर वाऱ्यावरच या ठिकाणी सोडणार असाल तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही घटक पक्ष म्हणून भाजपच्या विरोधात या ठिकाणी प्रचार करू आणि भाजपचा उमेदवार भले मग ते रणजित निंबाळकर जर असतील तरी त्यांच्या देखील नरडीवर पाय द्यायला आम्ही मागे पुढे बघणार नाही. कारण माढा लोकसभा हा काय रणजित निंबाळकरांची जागीरदारी नाहीये किंवा माढ्याचा सातबारा काय रणजित निंबाळकरच्या बापाच्या नावावर नाहीये की जेणेकरून त्यांनी एवढा अट्टहास प्रयास ते या ठिकाणी करत आहेत. म्हणून आमची या ठिकाणी घटक पक्ष म्हणून आमची एवढीच मागणी आहे की तुम्ही घटक पक्षांसाठी तुम्ही काय करणार आहात की हा माढा या ठिकाणी तुम्ही घटक पक्षांना सोडावा. जर नाही सोडल्यास तर भाजपला या ठिकाणी त्याचा घटक पक्ष त्यांच्या विरोधात काम करतील, एवढंच आपणाला या ठिकाणी सांगतो.
नमस्कार, 91 India news network मध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.